Guys, welcome to my new blog. आज आहे गणेश चतुर्थी. आम्ही चाललोय आता गणपती घ्यायला. गणपती बाप्पा गेलोय गणपती घ्यायला. सानू मेंटल गाडीत बसलेली आहे. गाडी लॉक करून जाऊ गणपती घ्यायला आता.
गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, हे बाप्पा, हे बाप्पा, हे बाप्पा, हे बाप्पा, अरे गणपती बाप्पा, हे बाप्पा, हे बाप्पा, हे बाप्पा.
सानू इकडे.
हे बाप्पा, गणपती बाप्पा, हे बाप्पा, अरे वा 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 वा, गणपती बाप्पा.
15 सेकंद. नाही, खाली नाही लावलं. याला जर खाली तर लावतो याला. पण माझ्या चाललेलं आहे बघा कसं बनलं डेकोरेशन. श्री स्वामी समर्थ. आहे का पसारा? एवढा पसारा करून बसावा लागतो डेकोरेशनसाठी. आता गणपती बसल्यावर सगळ्यांना दाखवतो मी गणपती बाप्पा कसे आहे, सांगा सगळ्यांनी. गणपती बाप्पा.
आणि गणपती बाप्पा.
असं आहे.
आणि गणपती बाप्पा.
आमचा गणपती बाप्पा.
हे कृष्णा.
बघा.
हे कृष्णा, आणि कृष्णा बेटा घंटी घेते का तो? हे कृष्णा, हे कृष्णा, राजा बेटा, आणि कृष्णा बेटा.
बेटा, गणपतीचे गाणे लाव ना.
हे गणपती, हे गणपती.
ओके. हा, काय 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 करू?
सुपारी घे, पाणी टाक, पाणी धुई.
सुपारी कुठे? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दुराशी, कंठी मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनादी एवढे कुंकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभतो वरा, नंदन पुढे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाही तुना संकष्टी पावावे निर्माणी रक्षा विसुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती मोरया मोरया.
अहो त्याला म्हणे मला आरतीला जा म्हणून. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही काय आरतीला जा म्हणे ना?
कापूर लाव. नाही ग, आरतीला नाही, एकच ठिकाणी ठेवा म्हटलं नाही.
मला वाटलं आरतीला जा बोलले म्हणून म्हटलं त्यांना.
कापूर कुठे?
चल इकडे घे. ए, त्याला दाखवतो इकडे.
कापूरची डबी का?
अरे कृष्णा, हे कृष्णा
थांब ना बेटा, देते ना
थांबा थांब.
आणि राजा बेटा.
नैवेद्य दाखवलं, पाणी गेलं का?
कोणतं पान?
पानं भरपूर आणलेले ना.
नागेच्या पानावर ठेवतो ते.